घटस्फोटाचा अर्ज केल्याचा राग मनात धरून पत्नी आणि मेहुणीवर चाकूने हल्ला केलाय. मिरज MIDCमध्ये 18 जुलै रोजी सकाळी 10 ते 11:30च्या दरम्यान ही घटना घडली. या प्रकरणी कुपवाड MIDC police ठाण्यात राजेश शंकर शिंदे वय 42 राहणार बनेवाडी तालुका कवठे महांकाळ याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. फिर्यादी पूजा राजेश शिंदे वय 31 आणि संशयित राजेश शिंदे हे पती पत्नी आहेत. मात्र दोघांच्यात वादविवाद झाल्याने फिर्यादी ह्या सध्या विभक्त Rajendra feeds industries plot number 5 MIDC Miraj येथे राहण्यास आहेत. फिर्यादी यांनी पतीपासून घटस्फोट मिळावा यासाठी अर्ज केला असता पती राजेश शिंदे याला याचा राग आला. ते पत्नी राहत असलेल्या ठिकाणी MIDC Miraj येथे आले. त्यांनी फिर्यादीस मला तू घटस्फोटाचा अर्ज का केला आहेस, तो अर्ज माघारी घे असे म्हणून फिर्यादी आणि फिर्यादी यांची बहीण वैशाली रणदिवे यांच्यावर चाकूने हल्ला केला. यामध्ये दोघांना दुखापत झाली म्हणून फिर्यादीने पतीविरोधात कुपवाड MIDC police ठाण्यात तक्रार दिली असून पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे.